हॅलो फ्रेंड्स, Sanjivanis रेसिपीमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत रव्याची इडली, जी अगदी दोन तीन साहित्यांमध्ये आणि पटकन बनते. चला तर आपण याची रेसिपी पाहूया. सर्वप्रथम मी एक वाटी रवा घेतलेला आहे. जेवढा रवा घेतला तेवढंच दही घेतलेलं आहे आणि छान मिक्स केलं आहे. छान मिक्स करून घ्यायचं. त्यातच बसेल एवढं पाणी घ्यायचं आहे आणि पाणी टाकल्यानंतर पुन्हा मिक्स करून घ्यायचं. पहा असं बॅटर बनवायचं, जास्त घट्ट देखील नाही आणि जास्त पातळ देखील नाही. आपण याला अर्धा तास भिजत ठेवायचं. पहा अर्ध्या तासानंतर आपलं पीठ छान फुगलेलं आहे आणि छानपैकी भिजलं देखील आहे. त्याच्यामध्ये इनो घालायचा आहे. मी इनोचे पूर्ण एक पॅकेट घातलं आहे आणि थोडं ॲक्टिवेट करण्यासाठी पाणी घालायचं आहे आणि पुन्हा मिक्स करून घ्यायचं. चवीनुसार मीठ देखील टाकून घेतलं आहे. मिक्स करून आपण इडली पात्रामध्ये एक एक चमचा पीठ टाकायचं आहे. पास असं करून सर्व इडलीचं आपण बॅटर टाकून घ्यायचं आहे भांड्यामध्ये. त्यासाठी अगोदर भांड्याला तेल लावून घेतलेलं आहे मी, म्हणजे आपली इडली चिटकत नाही. आणि आपण कुकरला लावून घ्यायचे आहे. प पंधरा वीस मिनिटानंतर आपली इडली इतकी सुंदर फुगलेली आहे. तुम्ही पाहू शकता किती टम्म फुगलेत आणि मऊ लुसलुशीत, चिटकली देखील नाही खाली. खूप सुंदर इडली बनते. आपल्याला जर झटपट इडली बनवायची असेल तर अशा पद्धतीने बनवा, खूप सुंदर इडली बनते. अगदी तांदळाची इडली असते तशीच बनते आणि खायला देखील खूप टेस्टी लागते. त्याला सांबर नसेल नुसती चटणीबरोबर देखील खूप सुंदर लागते. तुम्हाला जर इडली बनवायची असेल झटपट तर अशा प्रकारे तुम्ही रव्याची इडली बनवू शकता. अगदी कमी वेळामध्ये छानशी इडली बनून जाते. लहान मुलांच्या नाश्त्यासाठी अतिशय हेल्दी इडली बनते. खूप छान रेसिपी आहे, खूप सोपी आहे, अगदी दोन तीन साहित्यांमध्ये बनते. जर तुम्हाला ही रेसिपी आवडली असेल तर नक्की ट्राय करून पहा. व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.